Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय जनता पार्टी चाकूर तालुक्याच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित लातूर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर साहेब यांचा सत्कार सोहळा व चाकूर मंडळ आणि नळेगाव मंडळाची जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते कार्यकारिणी घोषित. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ नेते किशनराव रेड्डी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दिलीपराव देशमुख, माजी जिल्हा महामंत्री भारतभाऊ चामे, राजकुमार मजगे, मंडळ अध्यक्ष चाकूर सिद्धेश्वर पवार, नळेगाव मंडळ अध्यक्ष रणजित मिरकले, निळकंठ मिरकले, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वसंतराव डिगोळे, सज्जनकुमार लोणाळे, रोहिदास वाघमारे, अंकुश जनवाडे, व्यंकटराव सोनवणे, तुकाराम मद्दे, नितीन रेड्डी, अरविंद बिराजदार, अमोल शेटे, अजय काळे, प्रशांत बिबराळे, भागवत जानवळकर, श्याम मुंजाने, हनुमंत पाटील, महेश कांबळे, मदन गायकवाड, विनायक साबदे, राम पाटील, बाबासाहेब कांबळे, महालिंगप्पा कानरू, रमाकांत सोनटक्के, श्रीहरी माळी, प्रमोद जोशी. कार्यक्रमाची सुरुवात भारतमातेच्या पूजनाने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा चाकूर मंडळ अध्यक्ष सिद्धेश्वर गोविंदराव पवार यांनी केले, तर मनोगत वसंतराव डिगोळे, भारत चामे, दिलीपराव देशमुख व्यक्त केले व सत्कार मूर्ती मुरुमकर साहेबांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन बिराजदार व विठ्ठल धोंडगे यांनी केले.